वानरसेना आयोजित हनुमान जन्मोत्सवच्या नूतन पदाधिकारी निवडी व नियोजन बैठक करण्यात आले होते. या बैठकीला प्रमुख उपस्थिती भाजपा युवा मोर्चा राष्ट्रीय उपाध्यक्ष, आमदार व खासदार उमेदवार रामभाऊ सातपुते, भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख मालक. रामभाऊंचे सत्कार वानरसेना संस्थापक सिद्धार्थ मंजली यांनी केले. तसेच यंदाच्या उत्सव अध्यक्ष म्हणून लक्ष्मण मंजली, उपाध्यक्ष सागर धोत्रे, गणेश मंजली, कार्याध्यक्ष शिवा घोडके, सचिव प्रकाश जाधव, सहसचिव सचिन खजिनदार किरण जाधव, सागर चौगुले, मिरवणूक आदित्य मंजली, श्री मंजली, पूजा प्रमुख दशरथ मंजली, प्रशांत जाधव, सोशल मीडिया प्रदीप भीमरती, सूत्रसंचलन रवी कोठमाळे व आभार प्रदर्शन संस्थापक सिद्धार्थ मंजली यांनी केले. बैठकीचं नियोजन सिद्धार्थ मंजली, श्री मंजली, आदित्य मंजली, नागेश मंजली, देवरात मंजली, दिगंबर मंजली, गणेश मंजली, राजू देवकर, खडेश चव्हाण, उमेश कोळी, अजय शिंदे, भैया धोत्रे, रवी शिंदे, प्रेम गुट्टल, आनंद बाकळे, अबू चौगुले, प्रभाकर मंजली आदींनी केले.
सगळ्यांनी दोन्ही हात वर करा. एक का केलाय? दोन्ही करायचं. भारत माता की जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बोल बजरंग बोल बजरंग
बली की जय. बली की जय.
वानर सेना प्रतिष्ठान आयोजित हनुमान जन्मोत्सवाच्या भव्य दिव्य अशा सोहळ्यानिमित्त पूर्वनियोजनाच्या या बैठकीस उपस्थित सोलापूर जिल्ह्यातील, सोलापूर शहरातील युवकांचे नेते, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष माझे मित्र डॉक्टर किरणजी देशमुख, सोलापूर शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नरेंद्रजी काळे, भारतीय जनता पार्टीचे उत्तरचे निवडणूक प्रमुख राजकुमारजी पाटील, नगरसेवक विनायकजी विटकर, युवा मोर्चाचे सरचिटणीस पंकजजी काटकर, रवीजी कोटमाळे आणि त्यांच्या संकल्पनेतून गेली अनेक वर्ष या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव आणि वानर सेना प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक हिंदुत्वाचं काम उभं राहिलं असे सिद्धार्थजी
तथा माळशिरसचे
युवक आमदार व तसेच सोलापूर जिल्ह्याचे खासदार, आपले सगळ्यांचे लाडके माननीय श्री रामभाऊ सातपुतेजी व शहराचे अध्यक्ष माननीय नरेंद्र काळे साहेब व तसेच आमचे युवकांचे प्रेरणास्थान युथ आयकॉन व सोलापूर शहराचे आरोग्यदूत असे ओळखणारे आमचे आधारस्तंभ प्रभू श्री रामासारखे, आमच्या पाठीशी खंबीरपणाने नेहमी उभारणारे, वानर सेनाचे ढाल म्हणून उभा राहणारे आमच्या सोबत आमचे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष मान्य किरणजी देशमुख मालक व तसेच आमचे शहर उत्तरचे निवडणूक प्रमुख माननीय राजूभैया पाटील, विनायकन्ना विटकर व आमचे सहकारी मित्र युके बॉस नेहाल पवार, आनंद, महेश व बाबांना व रोहित पवार व उपस्थित सगळ्यांचा आज इथे आपण वेळात वेळ काढून आपण सगळे इथे उपस्थित राहिलात, मी सगळ्यांचा आभार मानतो. व मी रामभाऊंना एक सांगू इच्छितो, आज योगायोग बघा, इथे वानर सेना आहे, राम भाऊ आहे आणि आजच्या इकडचे अध्यक्ष लक्ष्मण अण्णा आहे. म्हणजे राम, लक्ष्मण आणि हनुमान ह्या योगायोगी तिन्ही इथे आहेत. तर ज्याप्रमाणे हा वानर सेना सोलापूर शहरात काम करतो आणि किरण मालकांच्या मागे उभा राहतो, तसेच
काही लोक हिरवे फुटकार काढायला लागलेत. त्यामुळे आपली जबाबदारी आहे भावांनो, धर्मरक्षणासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन बजरंगबलींची भव्य दिव्य बजरंगबलींचा जन्मोत्सव आपल्याला करायचा आहे. मी सिद्धार्थचे सर्व कार्यकर्त्यांचे त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि वानर सेनेच्या पाठीमागं भविष्यात या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून त्या ठिकाणी या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या सोबत ताकदीने उभं राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज वानर सेना या आपल्या प्रतिष्ठानच्या 9 पदाधिकारी निवडच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सोलापूर शहराचे खासदार साहेब आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब, उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष आदरणीय नरेंद्रजी काळे साहेब, उपस्थित असलेले शहर उत्तरचे निवडणूक प्रमुख राजकुमार भैया पाटील, नगरसेवक विनायक भाऊ विटकर, राहुलजी घोडके, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सरचिटणीस पंकजी काटकर, युवा मोर्चा सरचिटणीस रवीजी कोटमळे आणि वानर सेनाचे सर्वे सर्व एक चांगल्या युवकांची फळी घेऊन जे एक अतिशय चांगल्या पद्धतीचा सोलापूरमध्ये एक भव्य दिव्य असा उत्सव साजरा करतात, असे सर्वांचे लाडके सिद्धार्थ भाऊ मंजेली, उपस्थित असलेले सर्व रामभक्त, खरं तर उशीर झालेला आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज जे नवीन पदाधिकारी निवड ठेवलेलं आहे, येणाऱ्या आपल्याला हनुमान जन्मोत्सवाला जे आपण साजरा करणार आहोत त्यासाठी जे पदाधिकारी निवड आहेत त्यांना सर्वप्रथम मी येणाऱ्या सर्व निवडीचे शुभेच्छा देतो.
आपल्या संघटनेचं नाव हे खूप अतिशय पवित्र आहे. वानर सेना या नावात खूप महत्व आहे, कारण याच वानर सेनेला घेऊन प्रभू श्रीरामांनी सीता मातेचं जे परत अयोध्येला आणण्याचं जे संकल्प केलं होतं ते पूर्ण केलं आणि रावणासारखा महाबाल्य एक अतिशय ज्याला सर्वजण घाबरत होते अशा माणसाला त्यांनी वध करून या पूर्ण पृथ्वीवर रामराज्य स्थापन केलं आणि अशा पवित्र नावाचं आपल्या संघटनेचं नाव आहे, त्यामुळं आपल्या संघटनेवर खूप मोठी जबाबदारी आहे आणि या जबाबदारी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने अनेक वर्षापासून पार पाडतात. कारण सिद्धार्थ मंजेली आणि त्यांचे पूर्ण मित्र परिवार मागच्या अनेक वर्षापासून आपल्या वानर सेनाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवतात. अनेक योजना राबवत असो, रक्तदान शिबिर असो किंवा हनुमान जन्मोत्सव असो, या सर्व गोष्टी.